चला मुलांनो, आपण टी ए टी दोन हजार पंचवीस मधला पुढचा प्रश्न पाहूया. पहा प्रश्न काय आहे? नमिताने नमिताने गृह उद्योगासाठी दसादशी, दसादशी म्हणजे काय, दर साल दर शेकडा, साडेसात दराने बँकेकडून एक लाख पन्नास हजार रुपयाचं कर्ज घेतलं. किती मुदतीसाठी घेतलं? आठ वर्षासाठी घेतलं. तर प्रश्न काय विचारला, मुदतीनंतर कर्जफेडीसाठी तिला एकूण किती रक्कम बँकेला परत करावी लागेल? तर फार सोपं आहे पहा. याच्यासाठी अगोदर काय दिलंय पहा, मुद्दल दिली म्हणजे भांडवल जे तिने घेतलंय कर्ज दीड लाख रुपये, मुदत किती आहे? आठ वर्षे आहे पहा. आणि दर किती दिला? दर साल दर शेकडा सात पूर्णांक एक छेद दोन म्हणजे साडेसात दराने घेतलाय. तर मग हे साडेसात असं न ठेवता त्याचा अपूर्णांक करून घेतला आपण. सात दुने चौदा, छेदाचा आणि पूर्णांकाचा गुणाकार करायचा आणि त्याच्यामध्ये अंश मिळवायचा. सात दुने चौदा आणि एक पंधरा, पंधरा छेद दोन. आता सरळ व्याज काढण्याचं सूत्र तुम्हाला माहिती आहे पहा. सरळ व्याज म्हणजे पी एन आर भागिले शंभर, म्हणजेच मुद्दल गुणिले मुदत गुणिले दर भागिले शंभर. म्हणजे जी आपल्याला माहिती दिली उदाहरणामध्ये ती फक्त याच्यात सिम्पली मांडून घ्यायची. पहा मुद्दल किती दिली? दीड लाख. मुद्दल किती दिली? दीड लाख. मुदत किती आहे? पंधरा छेद दोन आहे. म्हणजे आपण काय करणार, पंधरावरती लिहून घेऊ आणि छेदाला दोन लिहून घेऊ पहा. त्याच्यानंतर मुदत किती दिली? आठ वर्षाची दिली. आणि हे जे शंभर आहेत हे येणार पहा. आता काय करायचं आहे, हे आकडेमोड करायची पहा. हे दोन शून्य गेले, शंभरवरचे दोन गेले, दीड लाखावरचे दोन गेले. आता या दोन आणि भाग द्या, बेचोक आठ. किती राहिले आता? पंधराशे गुणिले पंधरा गुणिले चार. आता पंधरा पंधरा चोक किती झाले? साठ. आणि हे पंधराशे. आता पंधराचा पाडा येत असेल तर पंधरा सखी नव्वद आणि हे तीन शून्य, हे आलं व्याज. तुम्ही लगेच पर्याय बघणार आणि घाई घाई लगेच तिसरा पर्याय लिहून टाकणार. चूक, हे फक्त व्याज आलंय. आपल्याला काय करायचं, बँकेला मुदतीनंतर किती रक्कम द्यायची. मग आपण रक्कम किती काढली होती? दीड लाख. आणि त्याच्यावरचं हे व्याज हे सगळं मिळून द्यावं लागणार आहे पहा. मग दीड लाख अधिक नव्वद हजार. पर्याय असे फसवे देतात पहा. आपण क्रिया केली, आपल्याला काय वाटतं नव्वद हजार, पर्यायात नव्वद हजार दिसतं, आपण लगेच क्लिक करून किंवा तो पर्याय रंगून मोकळे होतो. पण इथंच आपली गफलत होती पहा. असे प्रश्न सोडवताना अगदी काळजीपूर्वक सोडवायचे असतात पहा. प्रश्न नीट वाचायचा पहा. मुदतीनंतर किती रक्कम तिला बँकेला द्यायची असं विचारलं का किती व्याज द्यायचे, व्याज जर असेल तर एवढंच द्यायचे, पण किती रक्कम, पूर्ण रक्कम किती द्यायची. तर बघा किती होती, नऊ पाच चौदा, हातचा आला एक, म्हणजे दोन लाख चाळीस हजार. किती उत्तर आलंय आपलं?